अंबरनाथमध्ये शिवसेना युवा सेनेच्या वतीनं पतंग महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवाला अंबरनाथकरांनी मोठा प्रतिसाद दिला. अंबरनाथ पश्चिमेच्या मोहन सबर्बिया रस्त्यावरती हा पतंग महोत्सव रंगला होता. त्यामुळं आबालवृद्ध आणि बच्चे कंपनींनी मोठ्या प्रमाणात या उत्सवाचा आनंद घेतला. युवा सेनेचे निखिल वाळेकर यांच्या माध्यमातून या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. अंबरनाथ पश्चिमेच्या मोहन सबर्बियाकडून खुंटवलीकडे जाणाऱ्या रस्त्यावर हा महोत्सव पार पडला. या महोत्सवात बच्चे कंपनीसोबतच तरुण आणि महिलांनीही पतंग उडवण्याचा आनंद घेतला. शिवसेना शहरप्रमुख अरविंद वाळेकर आणि माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, निखिल वाळेकर यांनीही या पतंग महोत्सवात पतंग उडवण्याचा आनंद लुटला. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, शहरप्रमुख अरविंद वाळेकर आणि शिवसेना युवासेनेच्या माध्यमातून अंबरनाथकरांसाठी नेहमीच वेगवेगळे उपक्रम राबवले जातात आणि त्याचा अंबरनाथकर आनंदसुद्धा घेतात. तर यावेळी माध्यमांशी बोलताना मी मागील पंचेचाळीस वर्षांपासून अंबरनाथमध्ये पतंग उडवत असून अनेकांच्या पतंगी कापल्या आहेत, असं वक्तव्य शिवसेना शहरप्रमुख अरविंद वाळेकर यांनी केलं. इतकंच काय तर त्यांनी पतंग उडवायला घेतला आणि समोरच्याची पतंग सुद्धा कटली.
मी अंबरनाथमध्ये गेली पंचेचाळीस वर्ष अनेक वेळा पतंग उडवली, कन्नी बांधली आणि अनेकांच्या पतंग कट केलेले आहेत. त्यामुळं नवीन नाही काहीच, पतंग उडवणं हा लहानपणापासूनची आवड आहे आणि अंबरनाथ पूर्वी एक खेडेगावासारखं होतं, ते आज शहर झालेलं आहे. त्यामुळं पुन्हा पुन्हा हे कार्यक्रम पाहायला मिळतात आणि आम्ही ते करतो आणि ते करत असताना त्याची मजा देखील घेत असतो.
युवासेना अंबरनाथच्या वतीने आम्ही भव्य पतंग महोत्सव काईट फेस्टिवल हा आयोजित केलेला गेला गेलेला आहे. अ, अंबरनाथमध्ये आम्ही नेहमी अ, शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून नाविन्यपूर्ण कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करत असतो आणि अंबरनाथकरांना काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न करत असतो. याच माध्यमातून आज मकर संक्रांतीच्या निमित्ताने आम्ही इथे काईट फेस्टिवल म्हणजेच अ, पतंग महोत्सव आयोजित केला गेले केले केलेला आहे आणि या अंबरनाथ पश्चिमेकडील पोद्दार शाळेच्या बाजूला असलेल्या नवीन रोडवर आम्ही हा कार्यक्रम करीत आहोत. इतका मोठा काईट फेस्टिवल कदाचित अंबरनाथमध्ये यापूर्वी कधीही झालेला नाही आहे. आज तुम्ही बघत असाल तर या आकाशामध्ये अंबरनाथच्या विविध प्रकारचे अ, पतंग इथे उडत आहेत. लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत या संपूर्ण अ, शहरामध्ये नागरिकांचा प्रतिसाद या पतंग महोत्सवाला भरपूर असा मिळत आहे आणि अ, इथे फक्त दोरा आणि पतंग, कुठच्याही प्रकारचा मांजा किंवा नायलॉनचा धागा आम्ही इथे न वापरता या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे नागरिकांसाठी इथे खाण्यासाठी आम्ही अ, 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 वेगवेगळ्या प्रकारचे खाद्य स्टॉल आणि आकर्षक बक्षिसं देखील ठेवलेले आहे. हे सगळं करताना शिवसेना शहर प्रमुख माननीय अरविंद वाळेकर साहेब, आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा संपूर्ण कार्यक्रम या अंबरनाथमध्ये आज नव्हे तर अनेक वेगवेगळे, जसं स्ट्रीट फेस्टिवल असेल, आत्ताच मागे एक होळीचा देखील कार्यक्रम आम्ही केला. युवासेना आणि शिवसेना महिला आघाडी सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही हा कार्यक्रम अंबरनाथमध्ये आज इथे आयोजित केलेला आहे.